ओवले बिनजोडची महत्त्वपूर्ण बिनजोड टॉप शर्यत सुटली मित्रांनो. गोविंदा आणि गोविंदाचा पायरा होता शाहीर विरुद्ध कुमार आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा घरचा साज एलियन आणि मथुर. मित्रांनो, टॉप शर्यत मित्रांनो, प्रेक्षकांना आतुरता होती या शर्यतीची आणि दोन गाड्यांमध्ये मित्रांनो सुंदर अशी लढत झाली. गोविंदाने सुद्धा मित्रांनो घाट गाजवला आहे आणि मागच्या वेळी शाहीरने मैत्रीपूर्ण लढतीमध्ये मथुरचा पराभव करू पराभव केला होता. परंतु मित्रांनो, आज बिनजोडचा बादशाह मथुर आणि त्याचा पायरा होता एलियन, राहुलभाई पाटील यांच्या नियोजन नियोजनात पळणारे एलियन. सुंदर अशी टॉप लढत झाली आणि बघता या लढतीमध्ये बाजी कोणी मारली मित्रांनो? मुंबई बिनजोडचा बेताज बादशाह मथुरा. मित्रांनो, मथुराचा आज पुन्हा एकदा सुद्धा केलं. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. काय सुंदर अशी गाडी पाहिली मथुरची आणि एलियनची. तसेच गोविंद आणि शाहीर यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया.